यावेळी रावल यांच्या उत्तरांवरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली ना अध्यक्ष महोदय प्रश्न असा आहे की भावांतराच्या संदर्भात प्रश्न विचारला त्याचा उल्लेख पण मंत्री महोदय करायला तयार नाही जी गॅप आहे त्या संदर्भातला प्रश्न सदस्य विचारत आहेत किमान त्याचा उल्लेख करा काय आपण देणार नाही देणार अडचणी आहेत सांगा तरी पण त्याचा उल्लेखच करायचा ता आणि टाळायचा आज शेतकऱ्याला सहा हजार दोनशे सहा हजार तीनशे रुपयांनी खरेदी आहे का होताय हमी कुठे गेला मग खड्ड्यात आणि तुम्हीच सांगितलं की हमी भावातली गॅप आम्ही भरून देऊ मग काय भरून का देत नाही आज शेतकऱ्यांनी दोन हजार सातशे बावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या जानेवारी पासून आतापर्यंत आणि शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी नागरे त्या बुलढाण्यामध्ये त्याने आत्महत्या के केली हे असं असताना मंत्री महोदयाकडून अध्यक्ष महोदय किमान महाराष्ट्रातील जनता हे सगळं ऐकते शेतकऱ्यांचं लक्ष आहे आणि अशा स्थितीमध्ये त्याला बगलच द्यायची उत्तरच द्यायचं नाही गोलमाल उत्तर द्यायचा तुम्ही इम्पोर्ट कापूस करताय नाही ना त्यां ना, उत्तर द्या ना तुम्ही अध्यक्ष महोदय त्याला मग काय उत्तर देताय इम्पोर्ट काय केला के गेलं कापूस इम्पोर्ट केल्यामुळे कापसाचे भाव पडले अध्यक्ष महोदय इम्पोर्ट केल्यामुळे शेतकऱ्यांचा गळा घोटण्याचा हे करताय म्हणून आपण भावांतर योजना लागू करणार की नाही याच उत्तर द्या ठीक आहे